नमस्कार. कलामंचावरील उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित ग्रामस्थ, शिक्षक आणि विद्यार्थी मित्र हो, आज तुमच्या शाळेचा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम. विद्यार्थ्यांनी गुणवत्ता शिष्यवृत्ती संपादन केली की विद्यार्थ्यांचा गुणगौरव होतो. आज मी मात्र तुमच्या शाळेचा, तुमच्या शाळेतील शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी आज इथे खास उपस्थित झाले. खेड तालुक्याच्या पूर्वेला असलेली, डोंगराच्या कुशीत वसलेली, सधन शेती असलेली, कमी लोकवस्तीची ही सुंदर आणि देखणी शाळा आणि शिष्यवृत्तीच्या रिझल्टमुळे नावारूपास आलेली जिल्हा परिषदेची ही सतारका वस्तीची शाळा. मुलांना या शाळेशी अनेक वर्षांपासूनचा संबंध, तोही यशोदीप प्रकाशनाच्या पुस्तकांच्या माध्यमातून. या शाळेतील शिक्षक अतिशय मेहनती, कष्टाळू आणि एकजुटीने काम करणारे, या सर्वांना एकाच सूत्रात बांधून ठेवणारे या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय मांजरे सर. तुमचा हा रामनवमीचा दिवशी भरलेला स्नेह संमेलनाचा मेळावा अगदी भर उन्हात सुद्धा मनाला गारवा देत आहे. हा सोहळा पाहून मनात आलं की इतकी कमी लोकवस्ती असलेली ही वस्ती, हे गाव, परंतु शाळेत पटसंख्या मात्र प्रचंड. कारण शिष्यवृत्तीच्या नवोदयच्या रिझल्टमुळे तालुक्याच्या ठिकाणाहून येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या प्रचंड. हा सर्व नावलौकिक शिक्षकांमुळेच झाला असं मी मानते. कष्टाळू आणि प्रामाणिकपणे कष्ट करणाऱ्या शिक्षकांचा आमच्या यशोदीप प्रकाशनाच्या वतीनं सन्मान करण्यासाठी आज मी इथे उभी आहे. मुलांना या शाळेशी एक वेगळ्या अर्थाने आमची नाळ जुळली, ती म्हणजे तुमच्या शाळेतील श्री गणेश चक्कर सर. मी काही अभ्यास गाणी लिहिली, ती तुम्ही काही ऐकलीही असतील, परंतु ती कोणीतरी गाऊन देणारे गायक हवे होते. शोध घेत असता भावाकडून चक्कर सरांचं आणि डॉक्टर रोहिणी गव्हाणे मॅडमचं नाव समजलं. आमच्या श्री संतोष साळुंके या पालकांनी अनेक गाण्यांना चाली लावल्या आणि जवळजवळ 15 ते 16 गाणी सरांनी त्यांच्या आवाजात गायली. नुसती गायली नाही तर शब्दांप्रमाणे त्यात भाव ओतला. कोणतंही मानधन न घेता प्रचंड वेळेचा त्याग करून त्यांनी ही गाणी गायली. मी बऱ्याच वेळा त्यांना म्हणाले की सर मानधन घ्या, तेव्हा ते म्हणाले की तुम्ही चांगल्या कामासाठीच ही गाणी वापरता आहात मॅडम, काही हरकत नाही. अशा निस्वार्थ भूमिकेतून त्यांनी ही गाणी गायली. निस्वार्थी भावनेनं काम करणारी माणसं ही देवाची असतात असंच मी मानते. त्यांच्यावर संपूर्ण समाजानं प्रेम करायचं असतं, त्यांच्या कामाची दखल घ्यायची असते. त्यांनी या गाण्यासाठी केलेले कष्ट, त्यांनी केलेला वेळेचा त्याग, यासाठी मी प्रथम त्यांना सलाम करते.
आपल्यासाठी कुणी काही केलं तर त्याविषयीची कृतज्ञता बाळगणं हे सुद्धा मी माझं कर्तव्य समजते. त्यांच्यासोबत त्यांची मुलगी विभूती हिनेही सर्वच गाण्यांना तिच्या गोड आवाजात कोरस दिला. परीक्षा असतानाही एका गाण्यासाठी तिने वेळ दिला, तिचं खूप खूप कौतुक. सर हे एवढा सगळा वेळ देऊ शकले कारण त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभ्या असलेल्या त्यांच्या पत्नी सौ सारिका मॅडम यांचंही मी मनापासून कौतुक करते, आभारही व्यक्त करते. सरांचा आवाज अतिशय गोड, तसाच स्वभाव देखील नम्र. त्यांनी गायलेली गाणी सतत ऐकावीशीच वाटतात. मी लिहिलेली गाणी वहीतच राहिली असती, परंतु सरांच्या आवाजामुळे ती घराघरात पोहोचली. आमच्या यशोदीप मार्गदर्शन या युट्यूब चॅनलच्या नावलौकिकात भर पडली. अशा निस्वार्थी व्यक्तिमत्वाचा, एका सुंदर गायकाचा, एका आदर्श शिक्षकाचा सन्मान या कलामंचावर आपणा सर्व पालकांच्या, सर्व विद्यार्थ्यांच्या, सर्व शिक्षकांच्या उपस्थितीत मी करू इच्छिते. तत्पूर्वी ज्यांनी मला या व्यासपीठावर बोलण्याची परवानगी दिली, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या शाळेतील सर्व शिक्षक काम करतात, असे शाळेचे कार्यकुशल मुख्याध्यापक सन्माननीय श्री मांजरे सर यांचा सन्मान यशोदीप प्रकाशनाचे श्री मकरंद आहेर सर यांना करावा अशी मी त्यांना विनंती करते. मी लिहिलेली आणि तुमच्या चक्कर सरांनी गायलेली गाणी तुम्ही तुमच्या शाळेत या कार्यक्रमात बसवली, त्याबद्दलही मला मनस्वी आनंद होत आहे. यानंतर पुढच्या महत्वाच्या सन्मानाकडे वळूया. श्री गणेश चक्कर सर आणि त्यांची सुकन्या विभूती चक्कर यांचाही सन्मान श्री आहेर सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला असं म्हणावंसं वाटतं की असं म्हणतात की चांगल्या रस्त्याला, चांगल्या कामाला साथ देणारा एक सद्गृहस्थ नेहमी भेटत असतो. या तत्वानुसार माझ्या चांगल्या शैक्षणिक कामासाठी सरांची साथ लाभली. माझा या गाण्यापाठीमागचा मुख्य हेतू सफल झाला. दोघाही पिता पुत्रांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. तदनंतर त्यांना साथ देणाऱ्या त्यांच्या पत्नी, त्यांचाही आपण इथे सापत्निक सत्कार करूया आणि पुढच्या सत्काराकडे वळूया. ज्यांच्या कष्टामुळे ही शाळा नावारूपास आली अशा सर्व शिक्षकांचा सन्मान यशोदीप प्रकाशनाच्या वतीने याच कलामंचावर करूया. अशा मंगल प्रसंगी मला इथे तुम्ही बोलावलं, शाळेविषयी शिक्षकांविषयी ऋण व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, ग्रामस्थ यांनाही मी मनापासून धन्यवाद देते. आणि एवढ्या प्रचंड संख्येने ह्या शाळेचं सभागृह प्रांगण खचाखच भरलेलं दिसतं, यावरून शाळेवर प्रेम करणारे तुम्ही सर्व पालक, तुम्हालाही मी मनापासून धन्यवाद देते आणि अधिकचा वेळ न घेता पुढील मनोरंजनाच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देते आणि याच ठिकाणी थांबते. धन्यवाद.